हाय सुनील. जेवला का? लाईक कर, लाईक कर. नाही दिसत. नमस्कार सुवर्णा, झालं का the Navratra? Like done. ए सुनील, तू नाही केलं. नातेपुते. आगाव कुठला. सुनील, लाईक कर.
हाय अक्षय भैया. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद. प्रवीण पाटील, धन्यवाद दादा, लाईक केले. प्रवीण दादा धन्यवाद. खूप दिवसातून आलाय. लाईक डन सुवर्ण, धन्यवाद. अक्षय भैया धन्यवाद. जात आहे मी, good night. Good night Sunil, धन्यवाद. हो का? पाऊस आहे म्हणून ना लवकर झोपत होते. हो, बर बर बर. आमची बी लाईव्ह आता नवरात्र होस तर अशीच. दिवसभर कंटाळून जाते कामानं. आपलं पाच दहा मिनटं बोलायचं आणि जायचं. मूट करून ठेवते. आज तर माझी तब्येत जाम बिघडली. हो, नऊ दिवस असतात दोघांचं पण. Like done. आळस रामचंद्र आळस, धन्यवाद. आमच्या दोघाचा व्यस्त. दोघांचं म्हणजे आमच्या घरात तिघं बी जाऊ दीर आम्ही तिघांचं बी असतात. काळूबाईचं मंदिर आहे ना, तिथं पूजेला जावं लागतं. मी पण. सुवर्णाताई नमस्कार. नमस्कार दिलीप दादा. लाईक करा दादा, लाईक करा. माझे अक्षय भैया, हो का? हो.
अरे झोपत नाही का?
हो अक्षय भैया. जे फराळात चाललेले असते ते पचत नाही नसते होते, शरीराला सवय नसते हो. महिला आघाडी धन्यवाद. Like done. एकदम नाही जेवायचं, थोडं थोडं जेवायला सुरुवात करायचं परत.
मच्छर चावते का बरं?
हो.
पाणी बी लावलेलं नाही नुसतेच पडले. सोड हे वाकण.
बाकी काही नाही, लई थकले नवरात्री करून. आज माझी तब्येत पण बिघडली. पण म्हणलं पाच मिनटं बोलावं, पाच मिनटानंतर बंद करून ठेवावं. म्हणजे बंद म्हणजे मूट करून ठेवावं. वा खंड पडतो ना, रील्स टाकायला सुद्धा वेळ नाही. एक दोन सकाळी आंघोळ केल्या केल्या टाकते, परत संध्याकाळी एक एक दोन कशा तर टाकते हाय अशा अवतारात. तीन दिवस झालं कामाचं लय ताण पडायला लागलाय. हो. दिलीप दादानी एक केली नाही. हो ना. नवरात्र आहे म्हणल्यावर काय आता बोलून पण चालत नाही, स्वच्छता तर करावंच लागते की.
सोना, झालं का तुझं सगळं? काय राहिलंय तुझं आता? उद्या होतंय ना? हो का? हां. कोण राहिलं ग मग सगळी? जिती म्हणते लाईक केलं, लाईक केलं. अक्षय भैया म्हणतोय लाईक केलं. परत सुनील म्हणला लाईक केलं. प्रवीण दादा म्हणले लाईक केलं. अजून कोण म्हणलं बरं? नो. सुवर्णताई, दिलीप दादाने मी नाही केलं. प्रवीण दादा म्हणले लाईक केलं. अक्षय दादा नमस्कार. मी तर दोन नंबरला लाईक केलं आहे. हो, सुवर्णाने एक नंबरला आणि अक्षयने दोन नंबरला केलं आहे. हो. सुनील मी म्हणला केलं. कुठे गेले लाईक? सातच आहे त्या.
दही लावलं का?
नाही लावलं, उद्या लावायला राहू द्या.
उद्या परत दूध वाढतंय.
नाही, उद्या आपण दूध खीर करू. आणि माझं डोकं दुखतंय, उद्या दही खाता पण येणार नाही. उद्या दूध खीर करू, बासुंदी. अक्षय भैया, जेवण झाले का? नवरात्र होस तर असंच चालणार आहे. अगं, मला पण कंटाळा आलाय, पण ती नेट चालू होईस तर मला थांबावं लागतं की परत नेट बंद पडतंय मग, म्हणून मला थांबावं लागतं. मी तर मगाशी जेवायच्या आधी माझ्या भडाभडा उलट्या झाल्या त्या, तसंच जेवले मी तर, गोळी खाल्ली पित्तावरली.
ए सुवर्णा, अगं त्या ह्याच्यावर मी घेतलंय, अगं माझ्या लक्षातच नाही. ए थांब थांब, झोपू नको. सुवर्णा, ए ऐक ना, माझ्या नेटवरनं चालूच केलं नाही, त्याच्या केलंय. थांब, करू, झोपू नको. बंद करून चालू करते.